नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Vinayak Mayekar, माझ्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. आज आम्ही तीन दिवस सुट्टी आले लागोपाठ, सव्वीस जानेवारी सुट्टी आले, शनिवार, रविवार, सोमवार. अचानक आमचा प्लॅन झाला, आम्ही चाललो आहे श्रीवर्धनला, हरिहरेश्वरला पहिला जाणार, दर्शन घेणार, त्याच्यानंतर आटगावला जाणार आहे हिच्या पूजाच्या आत्याकडे. आणि आपल्याबरोबर नेहाली आहे, नेहाली आहे, साईच्या शिवज्ञ आणि साक्षी आहे, साक्षी मुरकर. तर मग आता दुपारचे तीन पन्नास झालेले आहेत. आम्हाला निघे निघेपर्यंत लेट झाला, कारण यश गेलेला कोल्हापूरला. कोल्हापूरला रात्री चार वाजता आला, तो थोडा वेळ झोपला, मग आला, त्यामुळे थोडा लेट झाला आम्हाला निघायला. तर मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. अशा सगळ्या गोष्टी, ट्रॅफिक कुठे आहे, काय आहे, रस्ता कसा आहे, काय आहे, या गोष्टी मी या व्हिडिओद्वारे शेअर करीन. तर आता मी अटल सेतूला आहे. तीन पन्नासला चालू झाला अटल सेतू. मला वाटतं बहुतेक आता आम्हाला आठपर्यंत देवळात हरिहरेश्वरला पोहोचायचं आहे, कारण आठ साडेआठला देऊळ बंद होईल. बघूया आता पुढे कसं काय आहे, ट्रॅफिक आहे, काय आहे, त्या हिशोबाने मग आता ठरवू कसं काय ते. दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर. झिरो पॉईंट सरळ आहे, फिरव सरळ सरळ. दर्शन घेईन मी. मित्रांनो, आता पावणे पाच झाले आहेत. आपण मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहे. खारपाड्याला बाहेर पडलो आहे, इथून बाहेर पडलो आपण. आता आपण मुंबई गोवा हायवेला लागलो आहे. आता बघूया पुढे काय कंडिशन आहे रस्त्याची, कारण संध्याकाळचा टायमिंग आहे. थोडासा ट्रॅफिक भेटलं तर, नाही भेटलं तर चांगलं आहे.
तीन पन्नासला आपण अ, अटल सेतूला होतो आणि आता पावणे पाच झाले आहेत. आपण प- पेणला आलेलो आहे.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त
लास्ट टाइम मी अ, पावसामध्ये आलेलो होतो. अ, त्याच्यानंतर मी आता आलो मुंबई वर दिशेने आलो आहे. रस्त्याची काय कंडिशन आहे अ, बघूया आता काय कंडिशन आहे रस्त्याची, कारण अ, त्यावेळेला खड्डे होते, आता मध्ये मध्ये पॅचेस मारले असतील. खारपाडा. आता आपण अ, वडखळला आलो आहे. पाच दहा झाले आहेत. वडखळ क्रॉस झालाय, हा वडखळ आहे. आता तरी वडखळपर्यंत मला कुठे ट्रॅफिक नाही मिळाला. फक्त घरातनं निघालो तीन वाजता, तिकडे दादरला मला ट्रॅफिक भेटला बस. त्याच्यानंतर कुठे ट्रॅफिक नाही भेटला. कंटिन्यू चालवतो गाडी. तर बघूया, एक तर रोह्यावर एक कट आहे ना आता माणगाव, दोघांमधला एक डिसाईड करू पुढे ट्रॅफिकच्या हिशोबाने. हा नवीन ब्रिज, लास्ट टाइम मी आलो तेव्हा याचं काम चालू होता, आता हा चालू केला आहे वाटतं गाड्यांसाठी. थोडे थोडे पॅच मारले आहेत काही ठिकाणी.
वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा बघून तुझ्यावरी. चला ग पारू करते नकरा, चल जाऊ बाजारी.
ए, ए, ए.
चल ग पारू आईली लवकर बाजारची तयारी. सडक्याची टोपली माथ्यावर घेऊन बाजारी.
हिंदू सब
मी ऐकली कोलीला डोली मुंबईच्या किनारी. ओ चल जाऊ बाजारी.
ते पण ह्या साईडला घे. आ- आम्ही जाणार होतो ऍक्च्युली माणगाववर ना. माणगाववर किलोमीटर पण जास्त होता आणि टायमिंग पण जास्त होता. तर आम्ही रोह्यावरनं टाकलाय. रोह्यावरनं शॉर्टकट रस्ता आगरदांड्याला जातो. आगरदांड्यावरनं आपल्याला जेटीत गाडी टाकून ते अं, अं, कोणता बीच रे?
आतगाव बीचला आपल्याला जेटी सोडेल आणि तिथून वीस मिनिटावर हिच्या आतीचं घर आहे.
चिंकीला सोडणार.
पण पण प्रॉब्लेम असा झाला, आम्ही आधी इकडे आलो या रस्त्याला, नंतर माहीत पडलं की सात लास्टची जेटी काहीतरी सातला असते, म्हणून आम्ही परत रिटर्न मारला, वाकण फाट्याला बाहेर पडलो. आणि वाकण फाट्याला बाहेर पडल्यानंतर त्यांच्या काकांचा फोन आला की ते बोले साडेआठची शेवटची जेटी आहे. त्यांनी आपल्याला जेटीचा नंबर पण जेटीवाल्याचा नंबर पाठवला आहे. साडेसातची जेटी आपण साडेसात पर्यंत आगरदांड्याला आपल्याला पोहोचायचं आहे. थोडा वळणा वळणाचा रस्ता आहे पण ट्रॅफिक नाही आणि किलोमीटर पण आपले तीस किलोमीटर कमी झाले. सव्वा सहा वाजायला आलेत आता. हो
हा. हा. हम्म. हम्म.
हा, मित्रांनो, आता आपण जेटी आलो आगरदांडा जेटीला. इथून जेटीवरनं आपण त्या साईडला जाणार आहे. लाईन लावली, आपली गाडी इथे उभी आहे. साडेआठची शेवटची आहे ही फेरी जेटीची. याच्यात नाही तर तीस पस्तीस किलोमीटर ॲक्च्युली मी जाणार होतो माणगाववरनं, पण माणगावला आता खूप ट्रॅफिक असल्या कारणाने मी इथून जाणं हे केलं. आत्ताशी हे पूर्ण जेटी आहे, ती बोट आहे, ह्याच्यातनं आपल्याला गाडी न्यायची त्या साईडला आणि आपली गाडी तिथे लाईनमध्ये उभी आहे. साडेआठला वाजता बरोबर हे लोक गाडी घेतील आतमध्ये आणि मग आपण तिथून दिघी दिघी म्हणून या स्पॉटवर जाणार, तिथे आपण उतरून मग तिकडून आपण डायरेक्ट आतगाव रस्ता पकडू. आपली गाडी घेतली आहे. सो आता बोट चालू झाली आहे. तेव्हा पण ह्या स्पॉटला होतो.
श्रीवर्धन तेव्हा आपण ती गाडी आहे तेव्हा केस उडताय.
आता कमी झालं, आता जवळ आलं. हवा आल्यावर आलं ते, हवा आलं.
पोचलो आपण. मला तर थंडी वाजायला लागली आहे. कुठे गेली?
तर आपण आजगावला आलो आहे. आतगाव म्हणून आहे, आतगाव बीच आहे हा. आतगाव बीचला आलो आहे पूजाच्या आत्याकडे. ही आपली गाडी, असा रोड आहे आणि समोर त्याची आत इथे आत्याचं घर आहे. आतगाव बीच रोड आहे. तर खूप छान वाटतं इथे, खूप सुंदर वाटतं. असं वाटतं की खूप चांगलं वाटतं आणि एकदम शांत आणि समुद्रावर गर्दी पण नाही आणि स्वच्छ समुद्र आहे एकदम. जर कधी तुम्हाला पण यायचं असेल तुम्ही नक्की या. येताना कसा आलो मी माहिती आहे. ॲक्च्युली मी माणगाववरनं येणार होतो, पण माणगाववरनं ट्रॅफिक असल्या म्हणजे होत असेल, कारण काल तीन दिवस सुट्टी असल्या कारणाने ट्रॅफिक असणार, त्यामुळे मी रोह्यावरनं टाकली गाडी आणि आगरदांडा जेट्टीपासून जेटीमध्ये बो बो गाडी टाकली. बोटीतनं गाडी मी इथे दिघीच्या बीचवर आलो. दिघीवरनं पंधरा मिनटामध्ये मी इथे आलेलो आहे. तर मग एक तर किलोमीटर पण वाचले आणि वेळ पण वाचला तेवढा. तर हा आहे पूजाच्या आत्यांचं घर. हे माझ्या बारक्या साईशा शिवज्ञा.
دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة. عندي لك رقصة قوية يا الحبيب اسمها الصبوحة. دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، دوس دوس.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, हे घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
सोडलेले.
हा, सोललेले.
अरे मिक्स करून टाक.
आम्ही खाल्लेलो जेव आहे आम्ही. हे बघ, मार एखादा मोठा. हे बघ, हे साली सकट खायचे असतात, मस्त चलतात ते.
धुवत धुतलेले आहेत तर धुना आता याच्यात टोपात धुवा.
काय असं करणार आहे?
काय म्हणताय?
ह्याला लावायचं आहे, पण त्याला गरम केला तर तो नरम होईल, मग बांधायला मिळेल.
पान पान कसा गरम करणार?
ते साखरला पेटवायला सांगा ना. चूल पेट थोडीशी.
चुलीवर ह्याच्या गॅसवर नाही करू शकत.
गॅस चालू आहे. चालू करूया.
हा, मामाचा मोबाईल गरम झाला.
मसाला कुठे ठेवला?
डबा होता तिथे.
मसाला नेला आतमध्ये आजी.
नेला.
इकडे साईडला हा आता.
बाजू.
मित्रा, टी शर्ट टाक, टी शर्ट.
आया आया हो.
हा, दे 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 लवकर दे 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 टी शर्ट दे.
चालेल, तो घेऊनच जाणार.
ते नाही ऐकणार, ते पाडणार आता.
ये.
काय करायचं?
झाडं बिडांची वाट लावत असतील.
हा, आणि काय हे ठेवत नाही, नारळ सोलतात म्हणून तू बघ आता.
ना आता नाही. तो बघाय.
नाही, बॅटरी बरोबर नाही.
आणली बॅचकी?
हवा हवा.
हा मारा.
हा
हा टी शर्ट आली, आली टी शर्ट आली, टी शर्ट आली, ए टी शर्ट आली.
हट! हा, आला बघ. जे बॅटरीला घाबरतात ते
टाकली वर.
हे अरे बाबू,
बॅटरी बद्दल पळणार बघ.
टी शर्ट घ्यायला आला, टी शर्ट घ्यायला आला.
कुठे
तो बघ.
कोणाची टी शर्ट आहे बघा, खाली पडली बघा.
बॅटरी बद्दल पळणार.
हा अरे ये.
ए, बॅटरी.
नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी. सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज आमचा ती पिकनिकमधला दुसरा दिवस आहे. आता आम्ही ज्या सकाळी अकराला निघालो आणि आम्ही दिवेआगरचा सुवर्ण मंदिर गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो आहे हरिहरेश्वरला. एक तास दाखवतोय, मग हरिहरेश्वरवरनं आम्ही मुंबईकडे जाऊ. खूप मजा आली, एन्जॉय पण खूप केला आम्ही तिकडे आतगावला. आता बघूया जाताना, आज सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळे सुट्टीचा आता लास्टचा दिवस आम्ही खूप जण मुंबईला जाणारे असतील.
दरिया किनारे एक बंगलो गपोरी जई जो जई.
जय जो जय, अरे जाएगी कहाँ पोरी, अरे जाएगी कहाँ तेरे पीछे ये पोरा आई जो आई.
आई जो आई हट. दरिया किनारे एक बंगलो गपोरी जई जो जई. दरिया किनारे एक बंगलो गपोरी जई जो जई. मैं जाके खिड़की में बैठूंगी सोलह सिंगार करके.
दूर से ही ललचाऊंगा क्या मैं तुझको पुकार करके.
मैं जाके खिड़की में बैठूंगी सोलह सिंगार करके.
अरे दूर से ही ललचाऊंगा क्या मैं तुझको पुकार करके.
तर मित्रांनो, जय शिवराय. श्री हरिहरेश्वरचं दर्शन घे करून आत्ता आम्ही निघालो आहे मुंबईला. दुपारचे अडीच वाजले आहेत. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्लॉगमध्ये.